आता आपण लसावी कसा काढायचा ते बघूया. लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजेच लसावी. लघुत्तम म्हणजे लहानात लहान आणि सामायिक विभाज्य म्हणजे अशा संख्या ज्यांना दिलेल्या दोन्हीही संख्यांनी पूर्ण भाग जातो. आता या दोन्ही संख्या म्हणजे ज्या संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे त्या संख्या. समजा उदाहरणार्थ खालील संख्यांचा लसावी काढा. आपल्याला एक उदाहरण दिले एखादं की बारा व अठरा या दोन संख्यांचा लसावी काढा, तर तो कसा काढायचा ते आपण बघूया. एक ते शंभर पर्यंत संख्या लिहिलेला आपला हा तक्ता तयार केलेला आपण तो आपण घेतला. याच्यामध्ये आता आपण बारा व अठरा या संख्यांना या संख्यांनी ज्यांना भाग जातो त्या संख्या आपण बघूया. म्हणजेच बारा व अठरा या संख्येचा पाढा आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे बारा व अठरा या संख्येने ज्या ज्या संख्यांना भाग जाईल त्या संख्यांवरती आपल्याला एक एक मणी या ठिकाणी ठेवायचा आहे. पहिल्यांदा बारा ही संख्या घेऊया. बारा या संख्येने बाराला भाग जाईल म्हणून बारावर एक मणी ठेवला. नंतर बारा दोन्ही चोवीस म्हणजे चोवीसला भाग जाईल. बारा त्रिक छत्तीस म्हणजे छत्तीसला भाग जाईल. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी आणि शहाण्णव अशा पद्धतीने बाराने भाग जाणाऱ्या संख्या या ठिकाणी आपण बघितल्या. याच्यानंतर आता अठरा ही संख्या घेऊया. अठरा या संख्येचा पाढा बघूया. म्हणजेच अठरा या संख्येने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो त्या संख्या आपण या ठिकाणी बघून त्याच्यावर मणी ठेवायचा आहे की अठराला अठराने भाग जाईल, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, त्याच्यानंतर बहात्तरने भाग बहात्तरला भाग जाईल आणि त्याच्यानंतर नव्वद या संख्येला अठराने भाग जाईल. आता या संख्या आपण ज्या दर्शवल्या आहेत, मणी ठेवलेल्या आहेत, त्या संख्या आपण बाराने आणि अठराने भाग जाणाऱ्या संख्या आपण बघितलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की दोन संख्या अशा आहेत की त्यांच्यावर किंवा त्यांच्या समोर दोन दोन मणी आलेले आहेत.
त्याच्यातली पहिली संख्या आहे छत्तीस, दुसरी संख्या आहे बहात्तर. या दोन संख्यांच्या समोर दोन दोन मणी आलेले आपल्याला दिसत आहेत. याचा अर्थ असा आहे की या दोन संख्यांना बारा व अठरा या दोन्ही संख्यांनी भाग जातो. दोन्ही संख्यांनी भाग जातो म्हणून दोन दोन मणी या ठिकाणी आलेले आहेत. याचा अर्थ आपल्याला हे दोन सामायिक विभाज्य आपल्याला मिळाले. म्हणजेच बारा व अठरा या दोन संख्यांनी विभाज्य असणारे दोन दोन संख्या आपल्याला या ठिकाणी मिळाल्या. त्या संख्या आहेत छत्तीस व बहात्तर. आता छत्तीस व बहात्तर हे दोनच विभाज्य आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पुढेही आपण जर संख्या वाढवत गेलो, बाराचा आणि अठराचा पाढा वाढवत गेलो तर पुढेही विभाज्य मिळतील, परंतु त्याची काय आपल्याला गरज भासणार नाही, कारण आपल्याला लहानात लहान विभाज्य आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून आपण दोन विभाज्य घेतले, छत्तीस आणि बहात्तर. आता या दोन्हीमध्ये <clears throat> आपल्याला छत्तीस हा लघुत्तम म्हणजेच लहानात लहान विभाजक दिसतो, म्हणून बारा व अठरा या दोन संख्यांचा लसावी आपल्याला छत्तीस आलेला दिसेल. आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे की दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकारापेक्षा मोठा कधीच असू शकत नाही. आपण या ठिकाणी बघूया की बारा आणि अठरा या दोन संख्येचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार निश्चितच छत्तीस पेक्षा मोठा असणार आहे. म्हणून या ठिकाणी लक्षात आपण ठेवण्यासाठी दिलेलं आहे की दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकारापेक्षा मोठा असू शकत नाही.